Good morning. Video बनवला नाही दोन दिवस, चालत गेलेच नव्हते. लेट व्हायचा, मग पटकन रिक्षा मिळेल ती, पटकन जायचं जात होते. सो दोन दिवस नाही जमलं, मग शॉर्ट्स फक्त बनवून टाकले. तसे व्हिडिओ आपले बरेच आहेत. आणि गंमत काय माहिती आहे का, एक मिनटापेक्षा जास्त कोणी एंटरटेन नाही करत तुम्ही लोक. <laughs> खरंच की मग एवढे महाज्ञानी ज्ञानी सांगून गेले ना, मग मी तर कोण आहे गप्पा माझ्या ऐकायला तुम्ही. म्हणून म्हटलं चला आपण बोलून काय होणार आहे. बरोबर. जगभर पडले ज्ञान देणारे, आमच्या ज्ञानाने काय तुमच्यात फरक पडणार. मी माझं स्टोरी सांगितली फक्त. शाहूपुरीतून पुण्यात येताना, साताऱ्याहून पुण्यात येताना तर छान आले व्ह्यूज येतात. आता ते भरून येणं, रडायला येणं वगैरे तो लेडीजचं ते हेच आहे, मग त्यात काय एवढं. आणि ठीक आहे ना, सारखं हसणं, हां बरं झालं आलं, सारखं हसणं त्याला व्हॅल्यू राहत नाही, कधीतरी रडणंही हवं. आणि जसं जीवनात पौष्टिक आहार गरजेचा आहे, म्हणजे सगळंच हवं, तसं जीवनात सगळ्या भावनाही गरजेच्या असाव्यात, हो ना. भावना म्हटले मी, नाही तर म्हणाल चला मग आम्ही गुन्हा गुन्हा गुन्हेगारी करतो तेही बरोबर आहे. भावना म्हटले मी, भावना म्हणजे इमोशन्स प्रत्येक प्रकारची, हॅपीनेस आहे, सॅडनेस आहे, स्माइलीज जे सगळे प्रकारचे दिसतात ते जर नसते तर परिपूर्ण होतं का कंप्लीट लाईफ is complete होतं का? इम्पॉसिबल आहे. सो सगळ्या परिपूर्ण आहार जेव्हा मिळेल तेव्हा ते परफेक्शन येतं. त्यातून शिकत असतो आपण, लर्निंगचा पॉईंट असतो. आणि हे सगळं करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की पर्सन नाही लक्षात ठेवायचा की त्याच्यामुळं मला त्रास झाला, ह्याने मला त्रास दिला. तो पर्सन नसता तर तुला तो लेसन मिळाला असता का? नसता मिळाला. म्हणजे प्र प्रश्नापासून पळून जायचं नाही. प्रश्नांपासून तुम्ही पळून जाता, प्रश्नांपासून तुम्ही पळून जाता तर तो प्रश्न तसाच राहतो आणि मग तो प्रश्न सोडवायला परत जन्मोजन्मीच्या बंधनात अडकलं जातं. जे आपलं ऋणानुबंधाने असतं, सतत म्हणतो आपण कोण कोणाच्या आयुष्यात येत नाही, तर या जन्मात काहीतरी ऋण असतं. काहींच्या घरात बघा मुलगा मुलगा होत नाही, कारण ऋण काही शिल्लकच नसतात.
म्हणजे मुलगा जन्माला काय येतो? ऋण फेडण्यासाठी. ज्यांना मुलगा नसतो त्यांच्या तर त्यांचे ऋण नसतात, म्हणजे ऋण फेडण्याच्यासाठी ज्या मुलगा नाही जन्माला येत असं. तर आपण समजा आता एखादा प्रसंगाला उदाहरण मी माझं दिलं होतं, मला असा असा त्रास झाला किंवा ह्या ह्या व्यक्तीने त्रास दिला निमित्त, तर ते अकाउंट असतात, म्हणजे देणं घेणं व्यवहार राहिलेला शिल्लक कसा असतो की बाबा समजा मी घेतले होते कोणाकडून तरी चार पाच लाख आणि गेले होते मरून, मग ती देणी देण्यासाठी ह्या जन्मात कुठल्या तरी रूपानं आलं, कुठल्या लोनचं पण आलं, असं होत राहतं. दुःख आलं तर ते दुःख दिलेलं असतं, तर व्यवहार क्लिअर होण्यासाठी ते असतं. त्यामुळं कधीही कुणी त्रा त्रास दिला ना तर नातं तोडू नका, ते तसंच निभावा. आणि तुम्ही शिवानी दिदीचं ऐकू शकता, तर त्याही सांगतात बघा, खूप छान आहे त्यांचं, तर मला तर काहीच नाही, खूप सुंदर, मग शांतपणे बोलतात, मस्त एकदम. आता शिवानी दिदी सांगत असतात, तर तिचंही मी फारच फारदा ऐकलेलं आहे त्यांचं की की बाबा तुम्ही काय करा, विचारांनी विचाराने म्हणजे आपण त्या पर्सनपर्यंत पोहोचू शकत नाही, तर विचार करून आपण त्याच्यापर्यंत, म्हणजे समजा आता उदाहरण माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण झालं, तर समोर तर ते आता ते तर शिव्या देणार आपल्याला, मी देणार, मग मनातूनच सांगायचं की आपण मनातून त्यांना हील करू शकतो की नाही बाबा हा आजारी नाही, जो जास्त घरात एकतरी सावकार असतो, सावकार म्हणजे दादागिरी करणारा माणूस असतो, त्रास देणारा असतो, अख्ख्या घरादाराला त्रास देत असतो. तेव्हा मग अशा वेळी, कारण ते घाबरलेलं असतं, ते जे आतला जो त्यांचा आत्मा असतो ना ते इन्सिक्युअर फील करत असतं, म्हणून ते इंटेन्शन घेण्यासाठी म्हणजे त्याच्याकडं लक्ष द्यावं सगळ्यांनी, त्याची सेवा केली जावी म्हणून ते कलवा करत असतं. लहान बाळ कसं असतं, ते रडलं नाही तर त्याकडे कोण बघल का? <laughs> रडलं म्हणजे लहान, बरोबर ना, इतकं ते निरागस असतं. किंवा त्याला माहीत नसतं स्किलफुली त्या सिच्युएशनमधून बाहेर कसं यायचं, म्हणून ते काय करतं, कलवा करतं. लहान बाळ पण बघा रडायला लागल्याशिवाय आपण त्याकडे बघतो का? खेळ खेळत असेल तर बघ आपण लक्ष देतो का त्याच्याकडे? चला बाबा लहान बाळ, हा बाबा बराच वेळ झालं खेळतंय, नाही आज दिवसभर खेळलंच, रडलंच नाही अजिबात, तर त्याला आपण खायला घालणार नाही का? म्हणजे जरा असं हा खेळतंय नाही का, त्याची काळजी नाही, खायला प्यायला तिला काळजी नाही. जेव्हा ते रडतो तेव्हा त्याला कसं करतो मग आपण जवळ घेतो, का रडतोय बाळा असं त्याला जवळ घेतो. तसंच ते त्रास देणाऱ्या माणसाचं असतं, त्याला तो फील हवा असतो की त्याला कोणीतरी विचारावं म्हणून ते घरात त्रास देत असतं. मग अशा वेळी आता ते इतकं वाईट बोलत असतं, इतकं मारत असतं, हाणत असतं की की त्याच्यात ती त्याला जवळ घेण्याची किंवा गोड बोलण्याची त्याची आपली कुणाचीच मानसिकता नसते, स्वाभाविक आहे, मी तर काय संत महात्मा नाही आहे. मग अशा वेळी काय करायचं, मनातूनच त्यांना पॉझिटिव्ह वाईब सोडायच्या की ते आजारी आत्मा आहे, त्यांना बरं कर, आजारी आत्मा आहे, लवकर बरे व्हा, लवकर बरे व्हा, लवकर बरे व्हा. मग असं तुम्हाला एक दिवस लागेल, एक महिना लागेल, एक वर्ष लागेल, दहा वर्ष लागतील, I don't know. <laughs> म्हणजे जेवढा कार्डियक अकाउंट जेवढा तयार राहील ना, पहिला व्यवहार आपण म्हणतो ना, समजा शंभर रुपये उधारी आहे तुमची, उदाहरण घ्या, तर तुम्ही आज दहा रुपये दिले, उद्या दहा रुपये दिले, असं करत करत दहा दिवसात ते शंभर जातील. तसं आहे ते जे जाय मागचं ते देणं आहे त्यांचं, तर तो तो दिले दिल्याशिवाय त्याचा त्रास संपत नसतो. मग अशा वेळी काय करायचं, आहे ते अकाउंट तसंच ठेवायचं, लॉक करून टाकायचं, मला ह्यांच्याशी इथनं पुढं काही घेणं देणं नाही. हे जेव्हा मी ऐकलं ना तेव्हापासून मग मला हे मिळालं की एक दिशा मिळाली की पॉझिटिव्ह बरंच काय काय खरं सांगते की माणूस व्यक्तिमत्व कसं घडतं की तुमच्या सहवासातून तुम्ही काय ऐकता, तुम्ही काय बोलता, तुम्ही कोणासोबत बोलता. तर माझं माझ्या वयाच्या लोकांसोबतपेक्षा माझ्यापेक्षा एक्सपिरियन्स्ड किंवा वयस्कर किंवा मग लहान मुलं, अगदी लहान मुलांबरोबर जमतं. माझ्या वयाच्यांचे जे विषय आहेत किंवा काय, तर ते माझ्या मला झेपत नाही. जे वैचारिक पातळीला ओके आहेत तिथे मॅच होऊन जातं माणूस, तिकडं तिकडं मैत्री, म्हणजे वैचारिक मैत्री आवडते मला, म्हणून मी मनमोकळेपणाने बोलत असते. तर ते जे ओळखत नाहीत त्यांना असं वाटणार ना की हा ही बोलते बाई चालू दिसते बाबा, असं तसं ते वाटणाऱ्यांना वाटू दे. जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे मी काय आहे ते, it's enough for me. माझी इमेज माझ्या नजरेत, जे मला ओळखतात त्यांच्या नजरेत चांगली आहे. मॅक्झिमम कसं राहतं की जे ओळखतात त्यांच्या नजरेत इमेज चांगली नसते. माझं उलट आहे, जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे शुभदा काय आहे ते, त्यामुळे मला घाबरायची गरज नाही. मग तसं असतं. मग अशा वेळी त्रास देणाऱ्याला काय करायचं, आशीर्वाद पाठवत राहायचं मनातल्या मनात. मग ते ॲटोमॅटिक जर असं ते तुमचं देणं कमी कमी होतील तस तसं ते होत राहतं. त्यामुळे कोणीही कोणाच्या आयुष्यात असं विनाकारण येत नाही. सेल्फ हिलिंग करायला लागतं, पुढच्याला हील करायला लागतं, शांतपणे एकमेकाला पॉझिटिव्ह वाईब्स द्यायचे. ठीक आहे, गुड डे.